आगतम स्वागतम सुस्वागतम. आमचे दैवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे साहेब यांचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या पुण्यनगरीत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा डीपीडीसीचे निमंत्रक सदस्य, सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते किसन भाऊ जाधव. भव्य शिबिर, भव्य शिबिर, भव्य शिबिर. प्रभाग 22 मध्ये महिला आरोग्य शिबिराचं आयोजन UPC centre Ramwadi येथे करण्यात आलं आहे. सकाळी 9 ते दुपारी 5 पर्यंत या शिबिराचा तमाम जनतेने लाभ घ्यावा असं आवाहन माजी गटनेते किसन भाऊ जाधव, नागेश अण्णा गायकवाड तथा युवा नेते चेतन गायकवाड यांनी केलं आहे. आयोजक इच्छा भगवंताची मित्र परिवार, सोलापूर.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर प्रथमच सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यामध्ये सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाचे उद्घाटन, त्यानंतर 2 मेळावे होणार आहेत. सुरुवातीला ते रे नगर येथील हेलिपॅडवर हेलिकॉप्टरने येतील. त्यानंतर सिद्धेश्वर मंदिराकडे दर्शन घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथून विविध कामांचा आढावा घेतील. या दौऱ्यामध्ये ते राष्ट्रवादीचे माजी गटनेते किसन जाधव तसेच माजी गटनेते आनंद चंद्रशिवे यांच्या निवासस्थानी भेट देणार आहेत. तिरे या ठिकाणी माजी आमदार दिलीप माने यांच्या फार्म हाऊसवरही अजितदादा भेट देणार आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.